नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ही निरंजनी किंवा समई छोटी किंवा नंदादीपची रांगोळी शिकणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य गुलाबी मणी आणि पांढरे मणी, तंबूस, सुई आणि कात्री हे सगळं साहित्य लागणार आहे. त्याला आपण सुरू करू. त्यासाठी आधी आपल्याला सुरुवातीला पंचेचाळीस मणी ओवायचे पांढरे. पंचेचाळीस पांढरे मणी घ्यायचे. सात, अकरा, बारा, तेरा, पंचेचाळीस मणी असे आपण ओवून घेतले. आता एकदा मोजून घेऊ आपण. तीन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन सक अठरा, तीन सात एकवीस, चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस. असे आपण पंचेचाळीस मणी ओवून घेतले आणि मागच्या मण्यातून आपण सुई अशी काढून घ्यायची. ही असा गोल आपण तयार झाला. अजून एक दोन मण्यातून घेतल्यावर गोल आपला पक्का होईल. पूर्ण मण्यातून फिरून घेतला तरी चालेल किंवा दोन चार मण्यातून. आता आपल्याला एक गुलाब पंचेचाळीस मणी ओवून झाल्यावर त्याचा गोल झाल्यावर एक गुलाबी, तीन पांढरे, चार गुलाबी, परत एक पांढरा, परत चार गुलाबी, आणि तीन पांढरे.
असे आपल्याला मणी ओवून घ्यायचे आहे. एक गुलाबी, तीन पांढरे, चार गुलाबी, एक पांढरा, चार गुलाबी, तीन पांढरे, असे टोटल एवढे मणी ओवून घ्यायचे आहे. तीन दुने सहा, सात आठ, आठ दुने सोळा, असे सोळा मणी आपल्याला ओवून घ्यायचे आहे. आणि ह्याच गुलाबी पहिला एक नंबरचा गुलाबी मणी ओवला आहे, त्याच गुलाबी मण्यातून ओवून सुई काढून पुढचे एक दोन तीन ह्या तीन मण्यातून सुई आपल्याला अशी पुढं काढून घ्यायची, ही अशी. आता आपल्याला परत एक गुलाबी, तीन पांढरे, एक गुलाबी आणि आधी तीन पांढरे असे तीन मणी ओवून ह्या एका गुलाबी मण्यातून सुई आपल्याला अशी काढून घ्यायची. एका गुलाबी मण्यातून आपल्याला सुई अशी पिळा पडला. एका गुलाबी मण्यातून आपल्याला सुई अशी ह्या एका गुलाबी मण्यातून सुई काढून घेतल्यावर परत तीन गुलाबी, एक पांढरा, चार गुलाबी, आणि तीन पांढरे. परत असे मणी ओवून घ्यायचे आहे. तीन गुलाबी, एक पांढरा, चार गुलाबी, तीन पांढरे असे ओवून ह्याच गुलाबी मण्यातून सुई काढून पुढच्या तीन मण्यातून सुई आपल्याला अशी पुढे घ्यायची, लोटून पुढे घ्यायची. आता परत एक गुलाबी, तीन पांढरे, एक गुलाबी आणि तीन पांढरे, आधी तीन एवढे असे चार मणी ओवून घ्यायचे आणि ह्या गुलाबी मण्यातून सुई अशी आधी काढून घ्यायची आणि परत तीन गुलाबी ओवायचे. तीन गुलाबी ओवून एक पांढरा, मग परत चार गुलाबी, आणि तीन पांढरे.
असे मणी ओवून घ्यायचे. तीन गुलाबी, एक पांढरा, चार गुलाबी, तीन पांढरे असे ओवून या गुलाबी मण्यातून सुई काढून पुढच्या तीन मण्यातून अशी सुई पुढे न्यायची. असंच आपल्याला एकदा आता करत चालायचं. मी आता एकदा परत दाखवते. एक गुलाबी, तीन पांढरे, एक गुलाबी, तीन पांढरे आणि ह्या गुलाबी मण्यातून सुई आपल्याला अशी काढून घ्यायची. आता इथे तीन गुलाबी, एक पांढरा, परत तीन गुलाबी, चार गुलाबी आणि तीन पांढरे अशी मणी ओवून घ्यायची मगासारखीच. इथे एका गुलाबी मण्यात ओवल्यामुळे हे तीन गुलाबी, एक पांढरा, चार गुलाबी, तीन पांढरे असे एवढे मणी ओवून परत ह्या गुलाबी मण्यातून काढून या पुढच्या तीन मण्यातून सुई आपल्याला अशी पुढे न्यायची. हे आपल्याला आता असंच पूर्ण करत चालायचं. हा पूर्ण गोल तीन तीन मणी घेऊन अशी डिझाईन आपल्याला पूर्ण करायची. मी करून घेते, तुम्हीही करून घ्या. शेवटचं सांगते आता मी कसं करायचं. आता आपल्याला तीन, एक गुलाबी, तीन पांढरे आणि या गुलाबी मण्यात ओवून घ्यायचं आणि तीन पांढरे ओवायचे. एक प गुलाबी, ए नाही, तीन गुलाबी, एक पांढरा आणि आता परत इथं तीन गुलाबी, तर आपण चार गुलाबी होतो, तर आता फक्त तीनच गुलाबी ओवायची आणि ह्या गुलाबी मण्यातून सुई आपल्याला अशी काढून घ्यायची आणि तीन पांढरे ओवायचे आणि ह्याच शेवटच्या गुलाबी मण्यातून आपल्याला सुई काढून अशी आता ही अशी सगळी रांगोळी पूर्ण झाली आहे. आता आपण दोन तीन मण्यातून फिरवून इथे गाठ मारून घेऊ. गाठ मारल्यावर परत एक दोन तीन मण्यातून सुई अशी फिरवून घ्यायची, म्हणजे जेणेकरून ती गाठ सुटत नाही आणि धागा कट करून घ्यायचा. ही अशी रांगोळी माझी तयार झाली. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.